छान झाली बाबा वहिनी, छान झाली सत्यनारायणजीची पूजा, मस्त झाली.
हो बेबीबाई, जेवणही बढिया झाला.
हो, आता आराम करायची इच्छा होत आहे.
करा ना आराम करा. पुरुष मंडळी तर सगळे लेटले.
हो, आराम करावा असा वाटून राहिला. वहिनी सांगितलं कावेरीला साबुदाणा बनवायसाठी?
हो सांगितले ना, सांगितले, बनवून राहिली. मी का म्हणते बेबीबाई, तुम्ही आराम करा, मी हे सत्यनारायणजीची प्रसाद नेऊन देते.
आता कुठे प्रसाद नेऊन देते?
बोलवली नाही ना बापा, आता त्या वड्या बिड्या बनवत होत्या त्याच्यामुळे काही बनवली नाही, तर नेऊन देते म्हटली, नाही तर म्हणतील काकू विसरून गेल्या.
हो हो, नेऊन द्या ना, नेऊन द्या. अ, वहिनी कोणाच्या घरी चालले? त्या ललिता वहिनीच्या इथं चालले का?
हो, त्यांच्या इथं देऊन देईन प्रसाद आणि शांताच्या घरी कुंताच्या घरी थोडी थोडी देऊन देईन प्रसाद.
वहिनी मी का म्हणते, मी येऊन जाते. काल आल्या होत्या ना त्या बोलवायला ललिता वहिनी, म्हटली होती मग नंतर येईन म्हणून, पण काही जाणं झालं नाही.
चला ना तर मग.
अ, गंगू वहिनी येता का तुम्ही? चला ना सोबत.
हो मोठी, चला तुम्ही सोबत चला. हां, तुम्ही तिथं थांबाल, मी पटपट त्यांच्या बाकीच्या घरी देऊन येऊन जाईन. तोपर्यंत होते तुमची मांदी, मग घरी येऊ सोबत. हो चला बापा, येते. काकू मी आता घरी जाते. बापा दुर्गा, मगाशी कथा झाली ना, कुठे गेली होती तू? हां, माणसांची पंगत बसली जेवायला, आता मी म्हटले थोडाशी येते ललिताच्या इथून. मगाशी सकाळी आली तर काही सांगितली नाही तिला. वड्या झाल्या की नाही बघून येते म्हटली, नाही झाल्या असतील तर थोडा वेळ टाकू लागेल म्हणून गेली होती. मी म्हटली इकडे स्वयंपाक वगैरे करायचा आहे, त्याच्यामुळे मग मी ललिताच्या इथं गेली नाही. हो का, ललिताच्या घरी गेली होती का? मी म्हटले जेवण नाही केलं काही नाही ना, घरी गेली का बापा? हे सांगितली नसती का काकू घरी गेली असती तर? मग अशी विचारते म्हटले जेवण करताना, तर मग दुसऱ्याच गोष्टी निघाल्या म्हणून काही विचारली नाही. झाल्या का मग गेली होती तर वड्या टाकून झाल्या होत्या? हो हो, वड्या टाकून झाल्या होत्या. दुर्गा कशाला जाते, थांब ना तर, आज आता लक्ष्मीचा पहिला स्वयंपाक आहे ना. नाही नाही काकू आता जाते ना. झाला बाबा आता, आता पहिला स्वयंपाक आहे तर आत ना तुम्ही सगळेजण भेटून जा तुम्ही वाटल्यास तिला. दुर्गा एक काम कर बरं तू. कशाचा काकू? तू घरी चालली ना तर रजनीच्या इथं प्रसाद देऊन देशील सत्यनारायणजीचे, आणि इंदूच्या इथं सरपंच भाऊच्या इथं. हो ठीक आहे ना, देऊन दे. हो आता बोलवली नाही तर म्हटलं प्रसाद देऊन द्यावा. येते मी लक्ष्मीला भेटून येते. हो ये ये, मी काढून ठेवते प्रसाद.
वहिनी चला पटकन येऊन जाऊ, मग अ, हे गावी जाऊ म्हणत होते.
आज कुठे जाता बेबीबाई गावी? तुम्ही तर ना नुसते गावी जातो गावी जातोच करता. आज आता भाचे सुनेचा पहिला स्वयंपाक आहे तर थांबत नाही का? आता आज कोणीच नका जाऊ, उद्या मग जा वाटल्यास, नाही थांबवू.
ते आपल्या भावालाच म्हणा बापा तुम्ही, मी तर थांबायला तयार आहे.
काही नाही म्हणत माझे भाऊ, ऐकतात. थांबा मी प्रसाद आणते. लक्ष्मी बाई मी आता जाते घरी.
आताच चालले काकू?
हो आता जेवण वगैरे झालं ना, आता का करू थांबून, आता घरी जाते. करमते का इथं हां लक्ष्मी?
हो आता मामीजी पण आहेत, कावेरी ताई आहेत, तुम्ही पण होते, बरं वाटलं. असं एकटं एकटं वाटलं नाही.
नाही सगळेच चांगले आहेत इथले लोक. आता आज सायंकाळचा पहिला स्वयंपाक आहे वाटते तुझ्या. स्वयंपाक वगैरे येते ना?
हो काकू येते ना स्वयंपाक.
येते तरी पण विचारायचं हां, स्वतःच्या मनाने नाही करायचं. आपल्या सासूबाईला विचारायचं किती तांदूळ मांडू, हं किती पोळ्या बनवू, असं तसं थोडं विचारायचं.
हो हो काकू विचारीन ना.
हो नाहीतर का म्हणेल तुझी सासू, हं मला विचारत नाही, स्वतःच्याच मनाने करते.
आता तर तेवढा राहिला नाही आहे म्हणा, आमच्या जमान्यामध्ये खूप होता. थोडा थोडा विचारू विचारू करावा लागत होता आम्हाला.
हो, आई पण सांगत होती की बाई काही बनवशील तर आपल्या सासूला आधी विचारशील.
आज तर सांगतील म्हणा, इथं हा आहे, इथं तो आहे, तांदळाचा डब्बा इथं राहते, कणिक इथं राहते, पीठ इथं राहते, सगळं सांगतील आज. पण समोर पण ना विचारायच्या, स्वतःच्या मनाने नाही करायच्या. घरी सासू असली तर एक शब्द विचारायचा सासूला.
हो हो काकू.
हो बापा, उद्या म्हटलं नाही पाहिजे मंजुळा काकूने की अशी सून मागून दिली ना तशी सून मागून दिली म्हणून. बरं ठीक आहे लक्ष्मी, येत राहीन मी. तसे तर जास्त मी तुमच्याच वावरात काम करते म्हणा.
हो का काकू?
मी आणि रजनी आहे ना, आज नाही आली ते रजनी, आम्ही दोघी जणी ना तुमच्याच वावरामध्ये काम करतो.
का म्हणता मामीजी?
असं काकूवरून सरळ मामीजी का? ठीक आहे ठीक आहे.
बाबा तर आता आपली पोरगी दिल्या तर आता मामीजी नाही म्हणेन तर काय म्हणेन?
हो बरोबर आहे बरोबर आहे, तुमच्या चुकत नाही. जाबाई बापू तुमच्या नाही चुकत. माझ्या पोरीला खुश ठेवाल बाबा. हां
हो ना बाबा मामीजी, आता खुश ठेवाच लागेल हं, कारण की गावातच एक सासूबाई आहे आमची.
बरं ठीक आहे, आता निघते मी. या मग माझ्या पोरीला घेऊन या आमच्या घरी.
हो हो मामीजी, येतो येतो. पाहुणचार पाहिजे पण चांगला मग.
हो ना बापा, या आता आधी पाहुणचार मिळेल नाही तर का?
नाही तर बस गावचा जावई आहे तर फुसलवून टाकायचा हा चहा पाण्यावरच.
नाही नाही, चहा पाण्यावर कशाला फुसलवीन. या या, तुमच्या स्वागत आहे, कधी पण या.
लक्ष्मी कथा होतपर्यंत उपवास राहावा लागला तर भूक लागली का तुला?
नाही नाही.
झालं का जेवण झालं तुझ्या?
नाही, मला गुरुवार आहे ना, मी नाही केली जेवण.
काय उपवास आहे तुला?
हो, गुरुवार असते मला.
बापरे, मला तर भूक सहन नाही होत, आताच तर खूप भूक लागली होती. अरे वहिनी या या.
डिस्टर्ब तर नाही झालं?
<laughs> नाही नाही वहिनी नाही.
लक्ष्मी तुला उपवास आहे ना, तर काकूंना साबुदाणा बनवायला सांगितलं तर बनवली मी. अं, चल ना खाऊन घे.
ताई कशाला साबुदाणा बनवले?
कशाला म्हणजे काकू म्हणाल्या की बनवून घे म्हणून, सगळ्यांचं जेवण झाला. हं, तू तशीच आहे.
नाही ना, चाललं असतं, काही नाही खाल्ली असती तरी चाललं असतं.
नाही बापा, काकू म्हणाले आता बनवून दिली.
जा जा लक्ष्मी खाऊन घे.
मी एकटी नाही खाणार.
अरे बाबा, आमचा तर जेवण झाला.
ताई तुमच्याकडला तो दादा पांडू, पांडूला बोलवा, मस्त छान बोलते.
असं दोस्ती करून टाकलं काय पांडूनी?
हो, मगाशी आला होता, छान बोलत होता मस्त.
हो हो, आणते त्यालाही आणते. अं, चल खाऊन घे. बापूजी तुम्ही पण खाऊन घ्या हं, सोबत.
नाही नाही वहिनी, मी पोटभर जेवण केलं, मी नाही खात.
का होते, सोबत खाऊन घ्या एक दोन चम्मच.
ठीक आहे बाबा, आता तुम्ही म्हणता तर.
शांता, अ शांता, शांता झोपली का का बापा? शांता शांता झोपली होती का का? हा किती वेळची दोन चार शब्द झाले आवाज देता येत. नाही नाही काकू, झोपली वगैरे नव्हती. तो कूलर चालू होता की नाही, त्याच्यामुळे आवाज नाही आला. दळण करत होती मी, दळण नेते म्हटली दळायला, पापडाचे तांदूळ टाकली आहे तर नेते म्हणत होती.
असा जोरासोरात वड्या पापड्या सुरू आहेत नाही तुमचे सगळ्यांचे? हो ना काकू, आता तुमच्या घरच्या लग्नासाठी सगळ्यांनी थांबवलं बापा, आता होत आहेत एक एक जणांचे. हो शांता, मी मगाशी बोलवायला येणार होती. हं, सत्यनारायणची कथा आहे म्हटली तर येत होती बोलवायला. कावेरी सांगायला बसली की ललिताच्या घरी वड्या टाकून राहिल्या म्हणून, तर सगळ्या जणी तिथंच आहेत म्हणे, त्याच्यामुळे मग काही मी बोलवायला आली नाही बाबा, नाराज नको अशी. का हा काकू, याच्यामध्ये का नाराजी आहे? प्रसाद आणली बापा तुमच्यासाठी, बोलवायला नाही आली पण. अरे वा काकू, चांगला केला प्रसाद आणले तर बस प्रसादी जास्त महत्व आहे. हो म्हटली देऊन देते सगळ्यांच्या इथं थोडी थोडी प्रसाद. बसा ना तर काकू. नाही हो नाही बसत, या ललिताच्या घरी बेबीबाई ना आमच्या इथली मोठी दोघे जणी आहेत, तर आता मी म्हटले देऊन येते पटापटा. कुंताच्याही घरी दिली, तुझ्याही घरी आली, दुर्गाजवळ ना रजनीच्या इथले प्रसाद आणि इंदूच्या इथले प्रसाद दिले. मी म्हटली तू देऊन देशील. आता बेबीबाईला आणल्या का नाही का आमच्या इथं बसायसाठी? हां ते ललिता काल बोलवायला आली होती, तर ह्या लक्ष्मीला आणायला गेले, तर मग काही जाण्यात आला नाही. तर मी म्हटले आता प्रसाद नेऊन देते, तर बेबीबाई म्हणते मी येऊन जाते म्हणते, त्यांच्या इथं बशीन म्हणते, बोलवायला आली ना नाही जाईन तर तशीही म्हणेल म्हणते ललिता म्हणते. आणि काकू वहिनी वहिनी आहेत की नाही का? आहे ना वहिनी पण आहे. कधी बनवून राहिली तर पापड? उद्या बनवतो. बेबीबाईला आणि वहिनीला पाठवाल उद्या. का माहीत बापा, मार जशा कुदून राहिल्या गावी जातो गावी जातो म्हणून. मी म्हटले आज आता कोणी जा नको, आज आता म्हटले लक्ष्मीचा पहिला स्वयंपाक आहे, ते स्वयंपाक करेल तर मग सगळे पाहिजेत म्हटले, उद्या जाल, उद्या कोणी थांबवत नाही म्हटले तुम्हाला. त्या दिवशीच मांडो झाडणीच्या दिवशी जातो जातो करत होते बेबीबाई ना भाऊ. वा बाबा काकू, मांडो झाडणी म्हटलं तर आठवला मला, आपल्या ह्या सबस्क्रायबर्स आहेत ना संगीताताई ठाकूर, त्यांनी दोन वेळा विचारला मांडो झाडाई म्हणजे काय म्हणून. सांगा बाबा त्यांना. हो का, आता विचारत आहेत तर सांगावं तर लागेल. तर हे बघा संगीताताई, आता तुमच्याकडे त्याला काय म्हणतात तर माहीत नाही बा, पण आमच्याकडे ना पण आमच्याकडे ना लग्न जसं संपला म्हणजे रिसेप्शन वगैरे झाला, त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी जेवण वगैरे देतात. म्हणजे जे पाहुणे राहतात जावई लोक, ते पैसे मागतात. हं, घरचे जे लोक राहतात ना त्यांच्याकडून पैसे गोळा करतात आणि मग काही सामान घेऊन आणतात. कोणाला चिकन आवडते तर चिकन घेऊन आणतात, न खाणाऱ्यांसाठी पनीर आणतात आणि मग मस्त स्वयंपाक बिंपाक करून तसेच ना या दिवशी पाणी पण खेळतात. हां, जे पाहुणे असतात, घरचे लोक असतात, ते मस्त पाणी खेळतात, एकमेकांवर पाणी टाकतात, खूप मजा करतात. लग्न संपला म्हणून मस्त लग्न झाला, मस्त लग्न आटोपला म्हणून मस्त मजा करतात आणि जेवण करतात. त्याला आम्ही मांडो झाडणी म्हणतो. आता तुमच्याकडे काय म्हणतात तर सांगा कमेंट्समध्ये. नाही का शांता? हो ना काकू, आता त्यांनी प्रश्न केला तर आपण त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देणे गरजेचं आहे ना, म्हणून लक्षात आला तर मी म्हटली बा तुम्हाला की असे असे विचारत आहेत संगीताताई, तर तुम्ही सांगा यांना. हो, आता प्रत्येक एरियाची वेगवेगळी पद्धत राहते ना. तर जेवढे पण सबस्क्रायबर्स आहेत त्यांना विनंती करते की तुम्ही आम्हाला सांगत जा कशावर आम्ही व्हिडिओ बनवायचे.
कोणत्या टॉपिकवर बनवायचे थोडा कळवत जा आम्हाला. आणि आशा करते आता काकूंनी सांगितलं की मांडो झाडाई अशी अशी या पद्धतीची राहते, तर कळलं असेल तुम्हाला. बरं तर बघा मग पुढली व्हिडिओ. काकू बसा ना, चहा ठेवते ना. नाही हो नाही, राहू दे चहा बिहा, आता ललिताच्या घरी प्यावाच लागेल ना, नाही तर अजून म्हणेल जमत नाही का म्हणेल काकूला आमच्या इथलं चहा. आताच तर ते कुंताही म्हणत होती काकू बसा बसा चहा ठेवते. मी म्हटली नाही बापा नाही, मग येते एखाद्या दिवशी म्हटली. हो या या सुनबाईला घेऊन या, हं, सगळ्यांचे घरं बिरं दाखवा. हो दाखवीन ना दाखवीन, आणते ना सुनबाईला सोबत. आता होऊ द्या बापा तुमचे वड्या पापड. हा, घे शांत, हा, डब्बा घे प्रसादीचा. हो द्या काकू. राधा ना राधाची पोरगी झोपली आहे का? हो मी वड्या टाकायला गेली होती, मग वड्या टाकून आली आणि ह्या झोपल्या नव्हत्या दोघेही माहिले की मग त्यांच्या जवळ थोडेसे जाऊन लेटली, थोड्या वेळ गोष्टी मिष्ट्या सांगितली आणि हवा होती कूलरची, तर बापा माझाही डोळा लागला, मी लेटूनच गेली तिथं. आता ते झोपलेच आहेत. जास्त कूलर बिलरचा हवा घेऊ नको देऊ राधाला. नाही नाही त्यांच्या साईडला नाही आहे, असं दुसऱ्या साईडला आहे कूलर लावला. हो तेच म्हटली बापा, डिलिव्हरीची बाई आहे, तिला कूलरची हवा नाही पाहिजे, पंख्याची हवा राहू दे. हो दुसऱ्या रूममध्ये आहे ना, तर थोडा थंड वाटते मग. हो तसं चालते. हां बारसा कधी आहे तर शांता? हो आता ह्या हप्त्यात आहे ना, पुढल्या हप्त्यामध्ये बारसा. हो का? म्हणजे लक्ष्मीचा पहिला स्वयंपाक आता सायंकाळी आहे का? सकाळी काहीच नाही केलं का लक्ष्मीने? नाही नाही, आता कशी कथा होती ना तर मग स्वयंपाक वगैरे होता जास्त आणि कथाही लवकर होती, तर पोरी बारींना वेळच लागते. नाश्त्या पाण्यामध्येच आठ वाजून गेले. मग मी म्हटली बाई तू आंघोळ कर ना, आपली तयारी कर. सुनबाई कशाची भाजी करता म्हटलं?
मला माहित नाही मामीजी.
आजचा पहिला स्वयंपाक आहे ना तुमचा, मग माहित नाही आहे का तुम्हाला कशाची भाजी करता तर?
नाही मामीजी, ताईंनी कुकर लावायला सांगितलं तर मी कुकर लावली.
ते काय आहे मामीजी, काकू ना ते प्रसाद बी नेऊन दिला, तर मला म्हणाल्या की कुकर बिकर लावून घ्याल म्हणून, भात वरण आणि पोळ्या कराल म्हणाल्या, भाजीच्या आणतो म्हणाल्या घेऊन. ताई गेल्या का भाजीच्या घ्यायसाठी? नाही नाही यांना पाठवलं आमच्या इथले पांडूचे पप्पा यांना पाठवला. वांगे वगैरे होते घरी, पण आता वांग्याची नाही बनवू म्हणत होते भाजी, लक्ष्मीला उपवास आहे ना, आणि आता सकाळी फुलगोबी झाली. असं असं मग का का आणायला गेले आता माहित नाही का घेऊन येतात तर. आता कणिक वगैरे झाली भिजवून, लक्ष्मीने कुकर लावला, आता भात बन भात एका साईडला मांडून देते. सुनबाई येते का तुम्हाला स्वयंपाक बिंपाक येते का घरी? आईच्या घरी करत होते तुम्ही?
अं, हो मामीजी करत होती ना.
रोज करत होत्या का?
अं, रोज नाही मामीजी, पण करत होती स्वयंपाक.
असं शिक्षण सुरूच आहे वाटते नाही तुमच्या?
अं, हो मामीजी, शिक्षण सुरू होता ना आणि मी ट्युशन घेत होती मुलांचे, अं, त्याच्यामुळे मला वेळ नव्हती मिळत, तर मग आईच स्वयंपाक करून घेत होती.
असं ट्युशन पण घेत होती नाही? मग इथं इथं का करायचा विचार आहे? ट्युशन वगैरे घेणार आहे का इथं?
अं, बघू मामीजी आता नंतर.
मग शिक्षण झालं का पूर्ण की आहे अजून?
अं, झालं ना मामीजी, झालं पूर्ण शिक्षण झालं. आता हे पेपर वगैरे देत राहते मी.
असं, मग सगळ्या भाज्या येतात का बनवता?
काही काही भाज्या येतात, काही काही नाही येत.
ताईंना ना स्वयंपाक छान येते, शिकून घ्याल मग ताईकडून.
हो हो मामीजी.
मी का म्हणते कावेरी, आज पहिला दिवस आहे लक्ष्मीचा स्वयंपाक करायचा, हं? आणि पूर्ण स्वयंपाक तिलाच करायला लावत आहे का? नाही नाही मामीजी, मी मदत करत आहे ना, आणि तुम्ही पण आहात. लक्ष्मी आता भाजी बनवेल, आपण पोळ्या बनवू दोघी जणी. मामीजी मी लाटू लाटू देते, तुम्ही शेका पोळ्या. नाही ग नाही, मी लाटू लाटू देते, तू शेक बापा पोळ्या. मी जास्त वेळपर्यंत उभी राहिली की माझी कंबर दुखते. ठीक आहे ना मामीजी, तुम्ही लाटू लाटू द्या, मी शेकते पोळ्या. कावेरी एक काम करू आपण, आधी इथं ह्या साईडला भात मा ठेवून देऊ आणि भाजीचा आयता आयता करून देऊ हं लक्ष्मीला बनवायसाठी. मग लक्ष्मी भाजी बनवेल, आपण ह्या साईडला पोळ्या बनवू.
पण मामीजी भाजीचा यायचाच आहे ना.
कावेरी, कावेरी, हा घे थैला कावेरी.
आले वाटते भाजीचा घेऊन. हो आले आले. ताई तांदूळ किती तू? हो बाबा, मी काकीजींना तर विचारलीच नाही भात किती बनवायचा म्हणून.
सुनबाई एक काम करा, दोन पाव तांदूळ ठेवून द्या.
काय मामीजी, दोन पाव तांदूळ होतील का?
पोळे आहेत ना अजून. आणि गोडमध्ये काही बनवत नाही का सुनबाई? तसं तर पहिला स्वयंपाक गोडच बनवतात नाही कावेरी?
हो मामीजी, पण काकूंनी तर काही सांगितलं नाही बाबा.
म्हणणार ना मी ताईला म्हणणार की हलवा बिलवा सुनबाईच्या हाताने बनवायला लावा म्हणून. झालं का? का का केले?
आणले का काकीजी ताईला? आवाज देतो ते, आता जाणारच होती मी.
हो महेशने आवाज दिला तेवढ्यातच आली मी, मग मी आणून टाकली इकडे ताईला.
आणि आत्या वगैरे काकीजी?
ते आहेत तिथंच थांबले आहेत, येतील आता थोड्या वेळात. मी म्हटली मी जाते. ताई मी का म्हणते, स्वयंपाक बनवायण्यापेक्षा सुनबाईला एखादा गोड पदार्थ बनवायला सांगा ना, हलवा बिलवा. हो मलाही तसाच वाटला की आता एवढा सारा स्वयंपाक करण्यापेक्षा उपवास आहे एक तर तिला, तर का बनवायचा हलवा वगैरे, नाहीतर सुजी. ताई दूध वगैरे असेल ना? हो दूधही आहे, तुपही आहे, सगळंच आहे. तर छान मग सुजीच बनवून टाकेल. हो मग नंतर तर तिलाच करायचं आहे स्वयंपाक. पण मलाही वाटते आज आता कथा वगैरेही होती, हं थकली असेल नाही का? लक्ष्मी सुजी बनवून टाक बाई, आणि मग जा कमऱ्यामध्ये तू, आम्ही बघतो.
नाही नाही आई, मी इथंच करू लागते तुम्हाला, सगळे सगळे मिळून करू आपण.
बाई थकली असणार ना तू, उपवासही आहे तुला.
नाही आई, मला सवय आहे, मी इथंच मदत करू लागते.
चला तर मग ठीक आहे, सगळे मिळून करू आता, म्हणूनच राहिला सुनबाई तर.
अं, काकू तांदूळ किती धुवायचे सांगितलं नाही.
तीन पावाचा होऊन जाईल भात. एक काम कर लक्ष्मी, तू ना कढई काढ तिथून आणि सुजी बनवून घे, आम्ही तोपर्यंत शेंगा बिंगा मोडून देतो आणि मग तुझ्या हाताची भाजी.
हो ठीक आहे ना आई, हो हो करते मी.